नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे पुण्यातील आंबेगाव येथे असलेले शिवसृष्टी पाहण्यासाठी. मित्रांनो, आपल्याला इथं विविध प्रकारचे शिवाजी महाराजांचे काळातील काही शस्त्र, किल्ल्यांचे प्रदर्शन व काही three D four D show पाहण्यास मिळतात. इथे आपल्याला per person seventy five rupees ticket पाहण्यास मिळते व हा पूर्ण शिवसृष्टी पाहण्यासाठी साडेतीन ते चार तास वेळ लागतो.
तुमच्या हातावरती बँड आहे, बँडवरती दालनांची नावं लिहिली, ती सगळी दालनं तुम्हाला इथे दाखवली जाणार आहेत. आता आपली सुरुवात ही फर्स्ट फेज म्हणजे सरकारवाड्यापासून होणार आहे. आता आपण आग्राम सुटका हा प्रसंग पाहायला वरती जाणार आहोत. तर आपण प्रत्येक ठिकाणी ग्रुपला नावं देतो आणि ग्रुपच्या नावानुसार तुम्हाला सगळ्या सूचना सांगितल्या जातात. त्यामुळे शेवटपर्यंत आपल्या ग्रुपचं नाव विसरायचं नाही आणि दुसऱ्या कोणत्या ग्रुपमध्ये ऍड व्हायचं नाही. चुकून तुम्ही दुसऱ्या ग्रुपमध्ये गेलात तर काय होतं, त्यांचं ऑलरेडी अर्ध्याच्या वर पाहून झालेलं असतं, मग तुमचा कुठला तरी शो मिस होईल. त्यामुळे ग्रुपचं नाव विसरायचं नाही. तुमच्या पूर्ण ग्रुपचं नाव असणार आहे किल्ले राजगड. कोणता? राजगड. लक्षात ठेवा. तसंच आतमध्ये काही नाजूक वस्तू आहेत, शस्त्र दालन आहे, त्याला केमिकल्स वगैरे लावले, त्यामुळे शस्त्रांना किंवा नाजूक वस्तूंना हात लावू नका, एवढीच काळजी घ्यायची आपल्याला. फोटो व्हिडिओ सगळ्यांना अलाउड आहे, काढा, पण आधी सगळं पाहून घ्या, नंतर निवांत फोटो व्हिडिओ काढून घ्या. तर या
ही शिवसृष्टी टोटल एकवीस एकरामध्ये पसरलेली आहे. सध्या दोन फेज चालू आहे. खूप सुंदर पद्धतीने ही शिवसृष्टी बनवण्यात आलेली आहे. आता आपण ही महाराजांचा राज्याभिषेक पाहणार आहे.
त्या दिवशी मुंबईचा गव्हर्नर आणि ईस्ट इंडिया कंपनीचा प्रेसिडेंट हेनरी ऑक्झिंडन हा त्याच्या सहकाऱ्यांसह त्या काळात रायगडावर हजर होता.
डाव्या हाताला अनेक अश्वपुच्छे व एका मौल्यवान भाल्याच्या टोकावर समपातळीत लोंबणारी सोन्याच्या तराजूच्या पारडी.
राज्याभिषेक पाहून आपण बाहेर आल्यानंतर आपल्याला इथे शस्त्र साठा पाहायला मिळतो. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र पाहायला मिळतात.
इथेच बाजूला आपल्याला जुन्या काळचे काही चित्रसुद्धा पाहायला मिळतात व नकाशेसुद्धा आहे. आता आपण महाराजांचे आग्र्यावरून सुटका हे पाहणार आहे.
आणि आलमगीर औरंगजेब. शून्यातून सुरुवात करून चारशे वर्षांची आक्रमकांची सत्ता उलथून लावायचं स्वप्न बघणारा एक वीर, तर दुसरा त्यांच्या स्वप्नांची धूळधाण करायला निघालेला दिल्लीचा सर्व शक्तिमान बादशहा आलमगीर. नियतीने एकदाच या दोन कट्टर शत्रूंना एकमेकांच्या समोर आणलं आणि या अभूतपूर्व घटनेनं भारताचा इतिहास बदलला. छत्रपती शिवाजी महाराज आणि आलमगीर औरंगजेब बादशहा यांची एकमेव भेट घडली ती आग्र्यामध्ये बारा मे सोळाशे सहासष्ट या दिवशी. जगातल्या सर्व प्रमुख सत्तांना या भेटीची दखल घ्यावी लागली आणि ती झालीही तशीच स्फोटक. कित्येक शतकं या थरारक भेटीचा अगदी त्रोटक वृत्तांत इतिहासाला माहीत होता, तो बखरी, आलमगीरनामा आणि खाफी खानाच्या लिखाणातून. पण ही भेट प्रत्यक्ष बघणारी एक व्यक्ती होती, परकलदास. हा मिर्झा राजांच्या आग्र्याच्या दरबारातला वकील होता. मे सोळाशे सहा. पुढच्या सर्व घडामोडी आपण आता प्रत्यक्ष परकलदासाच्याच नजरेतून पाहूया.
त्यांची दूरदृष्टी पाहिली म्हणजे आपण थक्क होऊन जातो. या महामानवाचं वर्णन करावं तरी कसं? छत्रपती महाराजांचं जीवन शब्दात बांधायचं म्हणजे.
समोर होत्या आमच्या भूमीचे लचके तोडायला निघालेल्या एक नव्हे तर चार चार बलाढ्य पातशाया.
आमच्याकडे काय होतं?
आता आपण पाहणार आहे महाराष्ट्रातील काही प्रसिद्ध किल्ले व त्यांचे वर्णन व महाराजांनी केलेले पराक्रम.
हा गड लुटला, देवगिरीचा दौलताबाद झाला. हा गड छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. या गडावरती जाण्यासाठी आपल्याला तीन मार्ग लागतात, तीन संरक्षक तट लागतात. पहिला आहे अंबरकोट, मलिक अंबरनी बांधलेला आहे. दुसरा आहे महाकोट आणि तिसरा आहे कालाकोट. दोन संरक्षक तट पार करून आल्यानंतर इथं आपल्याला पाहायला मिळते सरस्वती विहीर, जैन मंदिर, हत्ती तलाव, भारत मातेचे मंदिर, चांद मिनार, हेमाडपंथी मंदिर. हे मंदिर पांडवकालीन मंदिर आहे. गडाच्या तिन्ही बाजूला आपल्याला खोल खंदक पाहायला मिळतात. जर गड आपल्याला जुन्नरमध्ये पाहायला मिळतो. ह्या गडावरती जाण्यासाठी आपल्याला दोन रस्ते लागतात. एक आहे पाऊल वाट, दुसरी आहे साखळीची वाट. पाऊल रस्त्याने जर आपण वरती गेलो तर आपल्याला एका पाठोपाठ सात दरवाजे लागतात व गडावरती सुंदर असं शिवाई देवीचं मंदिर पाहायला मिळतं. गडाची गडदेवता व जुन्नर गावची आराध्य देवता म्हणून या मंदिराला ओळखलं जातं. व
पाच हजाराचं सैन्य घेऊन यलगार करायला पुढे सरकला. बालेकिल्ल्यावरून सातशे मराठे उतरले. प्रचंड लढाई सुरू झाली. काळभैरव पुढे सरकत यावा तसे मुरारबाजी पुढे पुढे सरकत होते. मुघल कस खाऊन मागे हटू लागले. त्यांचा तो अतुलनीय पराक्रम बघून दिलेर खाननं त्यांना हाक मारून थांबवलं आणि मुघलांना येऊ आणि एकाही दिवसाची विश्रांती न घेता पुढचं आक्रमण सुरू केलं. शिवशाहीचा त्रिशूळ, आदिलशाही किल्ला, मसूर, कडेलोण, मायणी, कराड, नेरले, वाळवे, औदुंबर, आष्टी अशी एकामागून एक ठिकाणं घेत धोंडे, रानझुडपं, काटेकुटे, गुडघा गुडघा चिखल, शेवाळे, खाचखळगे आणि त्यातून धावणाऱ्या सहाशे सावल्या.
ठीक आहे, इकडे लक्ष. सिंधुदुर्ग या गडाला जलदुर्ग असेही म्हटलं जातं, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रामध्ये हा पहिला किल्ला बांधला होता. मालवणमध्ये स्थित कुर्टे बेटावरती हा पंचेचाळीस एकरामध्ये पसरलेला आहे. विशेष महत्व असे की ह्या गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं जगातलं पहिलं मंदिर जे राजाराम महाराजांनी सोळाशे पंच्याण्णव मध्ये बांधलं होतं आणि त्या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उजव्या हाताचा आणि डाव्या हाताचा ठसा पाहायला भेटतो. म्हणजे ज्यावेळी हिरोजी इंदलकर हा किल्ला बांधत होते फेब्रुवारी सोळाशे सत्तर मध्ये आपण हा किल्ला एका रात्रीमध्ये जिंकून आणला. परत सोळाशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव मध्ये हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. त्यावेळेस नावजी बलकडे म्हणून एक सुभेदार होते, त्यांनी हा किल्ला राजाराम महाराजांसाठी एका रात्रीमध्ये जिंकून आणला. या गडावरती आपल्याला काय काय बघायला भेटतं या तक्त्यावरती लावलेलं आहे. सगळ्यांना माहिती आहे की तानाजी मालुसरे हे कडासरातून वरती आले होते, घोरपडीचे सैनिक. ते घोरपडे होते असं म्हटलं जातं.
आता आपण चाललो आहे दुसऱ्या फेजमध्ये. इथे आपल्याला भवानी मातेचं मंदिर पाहायला मिळते. आता आपण फोर डी शो पाहण्यास चाललो आहे.
आणि तरी बये.
दार उघडायला तीनशे वर्ष घेतली. अत्याचारांच्या घनदाट काळोखात एक अंधुकशी प्रकाशाची तिरीप अवतरली. शहाजी राजे भोसले. प्रजेच्या फार मोठ्या स्वप्नाचं बीज कसब्यातील ठकारांच्या वाड्यातील भिंतीतल्या गजाननाच्या साक्षीनं इथल्या भूमीत रुजलं.
बाळराजे, आमची खात्री आहे गजाननाचे आशीर्वाद आपल्या कायम पाठीशी आहेत. आपण हे कार्य सहज सिद्धीस नेऊ शकाल.
स्वराज्याच्या सारखे लागले.
सतत परकीय प्रभावाखाली असल्याने आपण आपली भाषा विसरत चाललो आहोत, ही फार मोठी काळजी होती त्यांना. आपली भाषा.
मित्रांनो, अशा पद्धतीने शिवसृष्टी पूर्ण पाहून झालेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.